भारतामध्ये सर्वात जुना राजकीय पक्ष हा काँग्रेस आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून या देशामध्ये स्वातंत्र्याची चळवळ उभारल्या गेली आणि या स्वातंत्र्याच्या चळवळीला यश आल्यानंतर केवळ सत्तेचं हस्तांतर नको तर व्यवस्था परिवर्तन असावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची होती आणि यातूनच संविधान आणि लोकशाहीमधली संविधानिक जी परंपरा आहे ती सुरू झाली. अलीकडच्या काळात भारतीय जनता पार्टी ही योग्य अयोग्य पद्धतीने कुठे मतांवर दरोडा टाकून, डल्ला टाकून महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपण बघितलं की मतदानाची चोरी करून हे सरकार आता सत्तेवर बसलंय आणि सत्तेवर बसल्यानंतर स्वतःच्या पक्षामध्ये मोठे मोठे नेते आहेत असा राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा करणारा भाजप एकीकडे सांगतो की आमच्याजवळ राष्ट्रीय नेतृत्व फार मोठं आहे, छप्पन इंच छाती छातीचं आहे, ते चमत्कारिक आहे, त्यांचा करिश्मा आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतःला एक सुपरमॅन अशा स्वरूपाचं त्यांचं एक व्यक्तिमत्व असल्याचा त्यांचा दावा आणि त्यांच्या पक्षाचा विश्वास आहे. आणि असं असताना स्वतःच्या पक्षातले कार्यकर्ते मोठे न करता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घ्यायचे, त्यांनाच तिकीटं द्यायचे, हा जो त्यांनी खेळ लावलेला आहे हा अत्यंत हास्यास्पद आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही चेटकीण आहे आणि ही चेटकीण काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते खाते. यांच्याजवळ स्वतःचा कार्यकर्ता नाही, स्वतःच्या पक्षामध्ये यांच्या नेते नाही आणि त्यांच्याजवळ नेते नसल्यामुळे अशा केविलवाणी परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांना कुठे धाक दाखवून तर कुठे लालूच दाखवून पक्ष फोडण्याचे कार्यक्रम हा अनेक दिवसांपासून हा सुरू आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष हा नेत्यांचा पक्ष नाही तर काँग्रेस पक्ष एक विचारांचा पक्ष आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आमच्या पक्षातला कोणता नेता गेल्याने आमची ताकद कधी कमी झालेली नाही. त्यामुळे या मागच्या निवडणुकीमध्ये pune जिल्ह्यामध्ये आमचा एकही आमदार निवडून येऊ शकला नव्हता. त्यामुळे आधीच या मागच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष व्यवस्थित या ठिकाणी आपलं प्रदर्शन करू शकला नाही. मात्र दोन हजार एकोणतीसला आम्ही पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणाहून उठणार आहोत. त्यामुळे काही जात असतील ते जात असणारे हे स्वतःचे काही उद्योगधंदे असतील किंवा स्वतःच्या ज्या काही संस्था असतील त्या वाचवण्याकरता किंवा काहीतरी मिळावं या लालचेतून जात आहेत. त्यामुळे त्यांना जाणाऱ्यांना त्यांचा प्रवेश जो आहे हा लखलाभ हो. काँग्रेस पक्ष विचारावर निष्ठा ठेवून आगामी काळात देखील भारतात ज्या पद्धतीने लढतोय त्याच पद्धतीने महाराष्ट्रात आणि pune जिल्ह्यात लढत राहील. पक्षामध्ये कोणी सोडून जावं याकरता कुठलंही वातावरण नाही, सर्वांना सोबत घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे जाणारा माणूस हा जेव्हा ठरवून जात असतो तेव्हा अशा लोकांना थांबवता येत नसतं. शेवटी कुंपणाने शेत खाल्लं असे जे काही प्रकरणं असतात त्या वर्गामध्ये हा एक प्रवेश मोडला असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
राज्याच्या गृह विभागाचा एक डेटा आलाय आज विधानसभेत तो मांडला गेला, त्याच्यात महिला बेपत्ता होण्याचं राज्यातलं प्रमाण सात टक्क्यांनी वाढले गेल्या वर्षभरात. पाच हजारांपेक्षा अधिक महिला केवळ नागपूर, नाशिक या भागातून हे गृहखातं सपशेल फेल ठरलंय का?
निश्चित गृह खात्याच्या ज्या अनेक ज्या गोष्टी आहेत, पूर्ण वेळ या महाराष्ट्राला गृहमंत्री नसल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होत चाललेली आहे. तर महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे असा थेट आमचा आरोप आहे आणि या आमच्या आरोपाला बळकटी मिळणारे वेग अनेक उदाहरणं निर्माण झालेली आहेत. स्वारगेट या ठिकाणी झालेला बलात्कार हे देखील त्यातलंच एक उदाहरण होतं आणि त्या बलात्कारानंतर गृहराज्यमंत्री म्हणतात की ती महिला ओरडली असते तर बलात्कार झाला नसता. इतकं हे विचित्र स्वरूपामध्ये काम करणारं एक सरकार आहे आणि यामध्ये ही नुकतीच जी हात आलेली आकडेवारी आहे ही या देशातल्या या महाराष्ट्रातल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत याचा यासाठी बोलकं असणारं हे चित्र आहे. लव जिहादच्या नावानं मतांचा जोगवा मागणारे, प्रत्येक मुद्द्यांमध्ये राजकारण आणि ध्रुवीकरण करणाऱ्या वर्गाला आता एवढं राक्षसी बहुमत मिळालंय आणि एवढं आपल्याला बहुमत मिळाल्यावरही जर महाराष्ट्रातल्या लेकीबाळी जर सुरक्षित नसतील तर या सरकारने राजीनामा दिला पाहिजे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. ही ज्या हनी ट्रॅपच्या संदर्भात एक गुन्हा देखील नोंदवण्यात आणण्याची माहिती ही आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून मिळत आहे. या प्रकरणाची दाबादाबी सरकारने करू नये. नैतिकतेचा आव आणणारं सरकार हे अधर्मी केव्हाच एव्हाना झालेलं आहे, कारण सत्याची पाठराखण करणं हा धर्म आहे आणि चुकीच्या गोष्टीची भ्रष्टाचाराच्या त्यांना मदत करणं आणि कुठेतरी चुकीच्या गोष्टींवर पांघरून घालणं हा अधर्म आहे आणि हा अधर्म सरकार सातत्याने करत आहे. याही मध्ये अशा स्वरूपाचं कुठलंही कांड आणि अशा लोकांना पाठीशी घालण्याचं सरकारने करू नये आणि या संदर्भातली एक स्वतंत्र एस आय टीची चौकशी ही झाली पाहिजे, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि महिला वर्गांनी याचा तपास केला पाहिजे, ही आमच्या पक्षाची या संदर्भातली असणारी भूमिका आहे.